नमस्कार, आमच्या स्वादिष्ट मराठी किचनमध्ये तुम्हा साऱ्या खवय्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. श्रावण संपून भाद्रपद महिना चालू होतो तेव्हा चाहूल लागते ती आपल्या लाडक्या बाप्पा म्हणजेच गणरायाची. सार्वजनिक गणपती किंवा घरोघरी गणपतीचं आगमन होत असतं. कारवार आणि goa साईडला देखील गणपती, खास गणपतीच्या नैवेद्यासाठी मणगणे हा अगदी पारंपरिक पदार्थ बनवला जातो. करायला अगदी सोपा आणि कमी साहित्यात केला जातो. हा पारंपरिक पदार्थ ganesh chaturthi दिवशी केला जाणारा नैवेद्याचा प्रकार आज मी तुम्हाला स्वादिष्ट मराठी किचनमध्ये बनवून दाखवणार आहे. चला तर खवय्यानो, आमच्या स्वादिष्ट मराठी किचनमध्ये जाऊया आणि हा पारंपरिक पदार्थ कसा बनवतात ते पाहूया. आता मणगणे बनवण्यासाठी साहित्य काय लागेल ते आपण पाहूया. इथे एक वाटी चण्याची डाळ स्वच्छ 2-3 वेळा स्वच्छ धुवून आणि 2 तास भिजवून ती कुकरमध्ये मी 2 ते 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि अशी जरा बोट टेपी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे 1 वाटी चण्याच्या डाळीच्या प्रमाणामध्ये इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर इकडे मी 1.5 वाटी ओला नारळ, ताजा ओला नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. 1 टेबलस्पून काजू इथे मी पाण्यामध्ये थोडा वेळ भिजवून घेतलेला आहे. इथे 1 टेबलस्पून साबुदाणा भिजवून पाणी निथळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे थोडे खोबऱ्याचे काप आणि स्वादासाठी वेलची पावडर. सगळ्यात आधी गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यात आता हे शिजवलेले चण्याची डाळ घालून घेईन. गूळ बारीक करून घेतलेला, गूळ जरा किसून किंवा बारीक जर करून घेतला तर व्यवस्थित आणि लवकर मिक्स होईल, म्हणून मी इथे गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. इथे गूळ पूर्णपणे विरघळायला सुरुवात झालेली आहे. भिजवलेला साबुदाणा घालून घेऊ. साबुदाणा हा साधारण त्याला बाइंडिंग येण्यासाठी घालल्यानंतर खोबऱ्याचे काप, काजू. आता ह्यात आपण नारळाचं दूध, आता हे एक 2 मिनटं, जास्त नाही, 2 मिनटं हे उकळू द्यायचं आहे. आता मनगण्यालाही छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि गॅस बंद केल्यानंतरच वेलची पूड घालून घ्यायचे, म्हणजे त्याचा स्वाद छान टिकून राहतो. आता इथे आपलं मणगणे तयार झालेलं आहे. आता गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी हे सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊ. आपण सजावटीसाठी थोडं केशर घालून घेऊ. या रीतीने कारवारी आणि गोव्याकडचा अगदी प्रसिद्ध गोडाचा पदार्थ जो गणेश चतुर्थीला बनवला जातो तो आता इथे बनवून तयार आहे. आता आपण गणपतीला ह्याचा आपण नैवेद्य दाखवूया. गणपती बाप्पा मोरया. अशा रीतीने पारंपरिक आणि वैविध्यपूर्ण रेसिपीजसाठी आमच्या स्वादिष्ट मराठी किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओज आवडला तर नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. म्हणजे वैविध्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीसाठी स्वादिष्ट मराठी किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. म्हणजेच यापुढीलचे देखील आमचे व्हिडिओज, रेसिपीचे व्हिडिओज तुम्हाला बघता येतील. धन्यवाद.